ओम श्री गणेशाय नमः. एकदंताय धीमहि शूर्पकर्णकाय धीमहि लंबोदराय धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम श्री गणेशाय नमः. लक्ष्मीदेवे नमः. सरस्वतीदेवे नमः. गुरुमाऊली नमः. तुकाराम महाराजाय नमः. विठ्ठल रखुमाय नमः. साईबाबाय नमः. रंगनाथाय नमः. नवनाथाय नमः. ओम जय श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम जय श्री पार्वती माताय नमः. ओम जय श्री शिवशंकर. ओम श्री सर्वदेवताय नमः. ओम श्री सर्वसंताय नमः. ओम जय श्री कुलदेवताय नमः. ओम जय श्री ग्रामदेवताय नमः. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश, सब संतन को आदेश, सब देवताओं को आदेश. ओम नमो आदेश. अलख निरंजन. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर बंकारी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संज्ञा भूम्या भूर्ण नवनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर बंकारी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संज्ञा भूम्या भूर्ण नवनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर बंकारी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संज्ञा भूम्या भूर्ण नवनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर बंकारी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संज्ञा भूम्या भूर्ण नवनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर बंकारी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संज्ञा भूम्या भूर्ण नवनाथ सिद्धा. ओम श्री नवनाथाय नमः. ओम जय श्री सरस्वतीदेवे नमः. श्री मंगलाचरणम. स जयंती सिंदूरवदनो देवी यत्पाद पंडुजस्मरणं वासनमणिनिवतं सारासी नाशयन्ति विघ्नानां. या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रवक्रा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर भर्ती देवो सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. मुखं करोति वाचाल पंगुलंघयते गिरिम यत्पातमह वंदे परमानंद माधवम. नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तमं देवी सरस्वती जय ततो जयमुदीरयेत. वसुदेव सुतदेव कंसचानुमर्दनं देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरं जय जय श्रीराम. ओम जय जय श्री नवनाथाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
ओम श्री गणेशाय नमः. नवनाथ भक्तिसार कथा, नवनाथ भक्तिसार ग्रंथ अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. जय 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 क्षीराब्धिवासा शेषशायी कुळ कमळहंसा नामोद्भव भव शोभाम कमळ कमळ भासा सुखविलासा रमेशा. हे करुणानिधी दयावंता दीनबंधू दीननाथा पुढे रसाळ कवित्व कथा बोलविकी रसनेसी. मागील अध्याय रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान ते ते अष्टदैवत पिशाच मिळवून युद्ध केले नाथाशी. या परिवार मल्हार करुणी तीर्थ कुमार कुमार दैवत करुणी कोकण स्थानात कुंडाळ प्रांत गावात येऊन या राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गाले महाकालिका दैवत आहे. तया तया दर्शन लवल आहे. मच्छिंद्रनाथ पै गेला. ते काळिका दैवत अति खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवस्ताचे काळिकास्त्र स्थापन केले महेशी. त्या अस्त्रे करुणी दैत्यला दैत्य वधिले म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले. म्हणून काळिका देवी वाहिले वरदान घेई का. विवेक कामना असेल चित्ती ते वर प्रदान मागे भगवती एरी मने पर्णावती मग कामना की जे. तव अस्ति मी बहुत दिवस बैसले अस्त्र समारंभा संभारास आणि जे ते धाडिले त्या कार्यास सिद्ध करून आले मी. बहुत वृक्षात भंगिता क्षिती मी श्रम पावले अंबिका हस्ती तरी माते विश्रांती सुखा वारसा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमारमन ते ते केले ते जे स्थापन ते उग्रदैवत अति म्हणून अद्यापि आहे कले माझी. त्या कळी काळिका दर्शनासाठी चित्तवेग्र होऊन पोटी मार्गलक्षणी तयासाठी संचार करिता झाला. देवी प्रती करुणी नमन मने वायू आश्चर्यपण मॅच मंत्र काव्य केले निपुण त्याजला साई होईतो. तरी माझे हस्ती विराजून मम कवितो विद्या गौरवून तया उपनी वरदान कार्यावदीत घेई का. ए चमत्कार बोलता वाणी शोभा चढला अंत करणे शिवहस्ते अस्त्रा लागुनी पूर्णाश्रमे झालासे. मग त्याच मच्छिंद्राचे बोलणे त्या काळिका देवीचे ऐकून तेने शोभले अंतकरणा प्रळयासमान जीवी. जैसा मुचुकुंद श्रमोनी निद्रिस्त ते काळ येऊन गेला तेथ निद्रा बिघडला क्रोधन काळात प्रसर झाला त्या समयी. की प्रल्हाद पडता घनम संकटी उचंबळवणी क्रोध भरिता मच्छिंद्रा लागी मही सिंधू अर्था मेळू पाये लगबगे.
की क्रोधो नोहे वडवानळ मच्छिंद्राब्दी पार जळ परशु पाय उतावेळ प्राशुपाहे उतावेळ अर्थ अर्थ समय जाणूनिया मने नसता नसता निस्ता पतिता भोपानी श्रमले असता त्यातही माते दुःख वार्ता शिनु उपासी पुढारा तुआ कोयतो विद्या निर्मुन माते मागसी वरप्रदान परे परे नोहे मजला विघ्न करू आलासी दुर्बुद्धे. अरे मी आपल्या भोग सारून निवांत बसले सेवित स्थान ते तू माते वरा गोवन शिनो उपासी दुरात्म्या. तरी आता मग लोचने उभा न राहे जाय फिरोने नात्रे गळी होता करणे शासन काळ लाभशील. मी शिवकरीचे अस्त्र तव करी राहे राहीन काय विचित्र की करी कळून नरोटी पात्र भिक्षा मागे श्रम श्रीमंत. किंवा पितळ धातूची मुद्रिका रचली ते हिरा करीने वेडका घडली ते वितुत कामना स्फुरली सरसर माघारा. की वयासाचे धवळारी संभाळ करी चाकरी संतनाई दुराचरी इच्छू पाहे मम कष्टा. रावरंकाचे पंक्ती आला आता परिश्रेष्ठ श्रेष्ठता त्याला की सिंधुनी कृप कूपस्थानी ठेला नानत की आवडीने. की दीप तेजाचे पाहुणी वास दीप दीप तेजाते करियास तन्नाय शक्ती अस्त्रास तव करी वस्ती प्रारब्धे. आला विचारता पडल्या पण तो अजारक्षका पुशेल कोठन तन्नाय मूर्खा जान आलासी येथे दुरात्म्या. आहा प्रतापे विन सातुत क्षीण चेलिट होऊन मस्त तयासी समता करू पाहत देवे येथे आलासी. अरे मी देव रुद्र करी असता तव करी वसु काय भोता तो ते काही शंका बोलता वाटे नाही दुरात्मा. तरी असो आता कैसे येथून जाई लपोय मुखास ना तरी जीविता पावसी नाश पतंग दीप समजेवी. यावपरी मच्छिंद्र बोले मच्छिंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपासवे परी ऐसे नोहे माझे ठाई प्रताप पाही तरी आता. असे अगे मित्रबिंबते असे लहान तरी तरी प्रताप जे भरे त्रिभुवन ते तू ते दाखवून यश करीन यशमयी. अगे प्रताप जेवी पंडू सुताने वायुसुताने श्वेती दावणे अक्षय अब्दी बैसवणे कीर्ती केली महिवरी. ही वरुण मित्र पुढे जोड तेवी तू ते दाविन चाड तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरवीन ये वेळे. देवने भ्रष्टा प्रियसी कान फाडून तू आलासी इतक्याने भ्याते मज दाविसी. परी मी परिमीन भी सर्वता. हाती होनी का कर कंकण सेंदुराला आलासी भाळी चर्चून तरी मीन सर सर परत परताय परता हे भ्रष्टा. अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक की दैव धीवर जान तुझा जनक. तरी तू मत्स्यमीन धरुणी कौतुके निर्वाह करीवा उदराचा. तरी तुझ अस्त्रविद्या निपुण कासे व्हावे दारिद्र्य कारण की अंधाचे जन्म चक्षु लावण्य सर्वता उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवे शूरपण खरी ते खेळ खेळापुरते निपुण ते द्वंद्व जळ सांभाळ सांभाळ सांभाळून व्यवहार आव्हानी आपुला. रे माते दे दावेशी उग्र रूप दंभिता ठका महाप्रताप अहंकृती मनाचे पाप. मना माझी मिरविका तू ते वाटेल मी महाथोर की वंशवेली भूते समग्र की तैसे नोहे हा व्यवहार. शिवास्त्र मी असे उगवली दृष्टी करून वाकुडी पाहिन ब्रह्मांडाच्या उतरंडी ते देव मशकात परोडी किमर्थ व्यर्थ मिरवावी. अशा अगामशक धडका हानी बळे तरी का पडेल मंद्राचळ ते वितू माते गुंगरडे दे केवळ निजदृष्टी हवानीशी. मच्छिंद्र म्हणे देव एक बळीने वामन मानिका मशक तरी परिणामी पाताळ लोक निजदृष्टी दाविला. ऐसे एकता भद्रकाळे तिथे व्यवस्थान पडले क्रोधानळे मग प्रताप प्रताप शिकवा ज्वालामाळी कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परम क्रोधे क्रोधे त्यासी बोलत म्हणे कौन प्रताप आहे तू ते तो मज दावे मशका मशका येथे. वामन कृत्ये बळी जेवे. मच्छिंद्र म्हणे बहु विदासी मिरवली स शिवकार्यासी ते मज दावे हरणीसी परीक्षा घेईन मी तुझी. अगा तरू वाढला गगन चुंबित परिवात शस्त्रे उचंबळत ते विदु ते तोची पंथ आज दृष्टी पडेल की. अगे बहु जिंकिले समज रांगणे अभिमान अभिमान नग वाढविला त्याने तरी प्रारब्ध योगे करुणे छिन्न छिन्न भिन्न होईल तो. ऐसे एकता भद्रकाळी देती झाली सिंहारोळी प्रकट होता अंतराळी ब्रह्मांड ब्रह्मांड तिथे उजळले. शब्द करी अति अचाट की सहस्त्र विजूचा कडकडाट की अनंत अंक उदयात मही लागे विरवला. ते भद्रकाळी अस्त्र पूर्ण तेरी अस्त्र नोहे समय प्रदान की देवदान दानवाचे मरण मही लागे मिरवतसे. ते अस्त्र नोहे बोलता वाणे की मारा प्रणयचा उदित अग्नी सकळा शांत होणे शून्य वदने बक्षुनी राये पंचभूता.
ऐसे ते सकळ पूर्ण की वासवशक्तीची भगिनी दारुण पाती झाले ऊर्ध्वगमन तेजपुंज मिरवणे. जव शब्द करिता अति अचाट खचुनी पडती गिरी कपाट वनचर पळता न मिळे वाट ठाई ठाई दडतात ते. अष्टदिग्गज अष्टदिक्पाळ परम हडबडले शब्द तुंबळ आते धडधडाट कोपे केवळ मही लागे मिरवतसे. हे लावले समुद्र जळ हे लावले सप्त पाताळ महिमे नवी रसातळ पायनसे वाटसे. उंगनात सहस्र सहस्र फणी तोही तोही उचली सुधर्मनी वाव पाय सकळावनी रसातळ भोगाते. ऐकुनी सबळ कळकळाट वरादंत सावरी नेटे कुर्म पृष्ठी आपली हाटे मही लागे देतसे. ऐसी दाही दिशा झाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रगट वाहिले मही लागे मिरवतसे. सकळ झाले खडबडाट देवत चकले स्वर्गपीठ सोडोनी राहोनी विमानी पेठ अंतराळी मिरवती. अंतराळी कडकडाट करिता बोले मच्छिंद्र नेट म्हणे घालाय तसे अचाट जीवित्व जगी जोगड्या. तू अर्थ केली रळी आता महीची होईल रांगोळी तरी तो स्वगुरु येणे काळी स्मराते मिरविका. जगायचे वज्रास्त्र करून बानागाचे होत चूर्ण तन्नाय तू मही कारण क्षीण करीशी जोगड्या. अरे अरे हा सकळ महिपाट तू आज कलिका करी सपाट तरी आता काय पासी वाट मिरविशी कैसा जोगड्या. ही धरा सकळ ही आदोळणी यावरी तळी भद्रकाळी तरी मच्छिंद्र धान्याचे पिष्टबळी आता मिरवीन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलशी वाणे परी ऊर्जक कंकटाची खाणे दंश करिता मज लागोनी त्या मारे निश्चय. मग भस्म झोळी कक्षी फुटी करी झळोनी वसमुटी मंत्र असता ते आणूनी पोटी वासव शक्ती जपतसे. मंत्रीपाठ होता भस्म चिमुटी फेकिता तेव्हा गगनपंथी तव तत्काळ वासव शक्ती प्रकट झाली तेजस्वी. जैसे सहस्त्र तेजाळ की उदय पावला बडांगनी गोळ काळिका विधान तममंडळ निरसावया जातसे. काळिका कनकश पूजांगी मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र यो जोगी स्तंभावरी भस्मची मोठी वेगी नरहरी रूपे प्रगटले. की ब्रह्मक्रोधी वडवानळ भद्रकाळी हे समुद्र जळ प्रासावया होता वेळ गगनपंथे जातसे. ते वासवास्त्र अर्क करीचे भद्रकाळी अस्त्र शिवकरीचे उभय ते सुवार प्रतापनगरीचे युद्धा लागे मिरवले. ही पाहणे पाहता हरिहर ही एक मित्र एक चंद्र वाचस्पतीचे महात्म्य अपार उष्णा कवी मिरवतसे. की एक मेरू एक मंदार ही वायू आणि वायुकुमार ते भद्रकाळी वासवास्त्र गगना माझी मिरवती. की जेठिया माझी जरासंध तया भिडला भीम प्रसिद्ध की कपी माझी सुग्रीव जुंद वाली लागी भिडतसे. तन्नाय उभय शक्ती युद्धा मिसळ्या गगनपंथी झोंबी लोंबी झोंबी प्राणहरित करू पाहती एकमेका. मग तो एकाचे दंदनाट झाला सबळ ब्रह्मांड स्फोट विमाने पळ पळ पळविते दैवत दैवत वाट चुकारपणे मिरवतसे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेका ते प्रहार करीत त्याने प्रहारे भयाभीत दाही दिशा ते होती. एक काळी अस्त्र दैवत तिने ग्रासले वासव शक्ती ते मग ती क्रूर होऊन उन्मत मच्छिंद्रावरी चालिले. ते पावणे मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्म चिमुट मग एकादश एकादश शस्त्रा ते रुद्रमंत्र प्रयोगी स्मरतसे. जेणे करून एकादश रुद्र प्रकट झाले महाभद्र तेजपुंज नक्षत्र चंद्र कळिकास्त्र मिरवले. ते महाप्रलयाकार भयंकर रूपी अनिमार ते पाताचे काळिकास्त्र सुक्ती लागे प्रवर्तले. सकळा करुणी नमना नमन सुतीज वाळो खणून रत्न परमभक्त सुक्तीचे कारण शृंगारले रुद्रा ते तो ते नवरात्राचा सुगम सुगम शृंगार भूषणे मिरविला एकादश रुद्र शांत होणे महाभद्र एल रूपे पावले. ते पावणे मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र प्रेरित तया साये धुमास्त्र महांत देवी मिरवतसे. ते करुणी धुमधुमकार मावळला मित्रतारा चंद्र तया संधीत वज्रास्त्र निजमस्तकी भेदितसे. तरी ती चपळ काळिका देवी वज्रास्त्र तिने पायी आटीपिटी आपटी ती झाली शैलाद्री मही उत्तर दिशे कारणे. तेने धाये शैलाद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त ती साक्ष अद्याप हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेचे. रामेश्वरापासून नेमस्त आणि गुर्जर देशपर्यंत सह्याद्री आहे नांदत पहिले तसे पहिलं नसे महाराजा. असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धमास्त्र ते गिळले ते पाहुणे मच्छिंद्र वाहिले वाताकर्षण जपतसे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारण ते शुक्र मंत्रप्रदान संजीवनी लाधले. की वशिष्ठा धेनूला झाला लाभ की विष्णूचे सुदर्शन मिळाले स्वयंभ ते देत शुक्तिका कर्म.
शुक्तास्त्र मिळाले. की यमा लागी यमन साधले, की दमा लागी दमन लाधले, ते युक्ती मच्छिंद्र शोभले. देत शुक्तिकारत्न मिरवले. की वज्राते शक्र विराजमान, की देवता लादले अमृत पान, ते दत्ता ते शुक्ती कारण मच्छिंद्राते मिरवले. की रत्नात मंत्रावळी देत कृपेची वरदवाळी, भस्मची मिठी योजनी ते काळी. प्रोक्षिता झाला मच्छिंद्र तर ते मंत्रास्त्र गुप्त, काळिका देवर वाहत प्रवेश होताची आत वातकुंठित सकळ देहाच्या पय झाला. तेने देवी विकळ झाले, गगनाहुनी आदळले, तेने घायाती व्यापिले. की दिसे मूर्छेने परिमही पडता ऐसे वाटले, की मेरू मंदार कोसळले, तेने प्रवार पर्वत भंगले. तरू झाले रांगोळी. ते कसावजे झाले पूर्ण, काय फळता रानोरान, लचका पावती समुच्चाय जन, देवदान विस्मित. औषधी आवरण अवस्था, महिनी चेष्टित झाली झाली माता, श्वेतनेने विकळ देह असता अवस्थेत मिरवले. प्राणहित हो पाहे मग मग वेगी स्मरला स्मरला उमाराय, ते वाघबाट धावून तरुण पाय, जाऊन पोहोचले कैलासा. जाचे श्रवणद्वारे बोभाट, सावध होईल कैलासनाथ, की शिवकरीचे काळिकास्त्र चाट. ए संकटाते पडियेले, ते हृदय पाहे विचारून, मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदी किशोरी शुद्ध होऊन तया ठाई पातला. येताचे देखे मच्छिंद्रनाथ, धावणी लगबग ती त्वरित, चरण कमळी कामनातीत पितसे. शिवोत्रो नंद किशोरी भावुके कवळीला देश दशमकरी, भेटून हृदय प्रेमलहरी आवळूनी धरतसे. मने तारले अति थोर, करुणी दाविला चमत्कार, मजकरीचे काळिकास्त्र. आज नाथ मने आदिनाथा हे.